विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती या संदर्भामध्ये एक खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, फर्स्ट या ठिकाणी बघा, फर्स्ट रिस्पॉन्स या ठिकाणी आपल्याकडे आले आहे विद्यार्थी मित्रांनो आणि ती सर्वांनी या ठिकाणी चेक केलेली. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे फर्स्ट या ठिकाणी रिस्पॉन्स आलेली आहे आणि ती सर्वांनी या ठिकाणी चेक केलेली आहे. खाली बघा काय सांगितले, सेकंड रिस्पॉन्स बघा आपल्याकडे या ठिकाणी 5 ते 6 दिवसामध्ये या ठिकाणी सेकंड रिस्पॉन्स या ठिकाणी आपल्याकडे ती येणार आहे. बघा खाली काय सांगितलंय, नॉर्मलायझेशन. बघा तिसऱ्यांदा आपल्या ठिकाणी नॉर्मलायझेशन या ठिकाणी तिसऱ्यांदा आपल्या या ठिकाणी होणार आहे. बघा समोर काय सांगितलंय, जिल्हा न्यायालय भरती नियमानुसार आपल्या ठिकाणी 35% गुण या ठिकाणी घेणं हे आवश्यकच आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, शिपायाची या ठिकाणी आपली 30 मार्काची परीक्षा होती, तर आपला शिपायासाठी 30 पैकी या ठिकाणी 11 गुण घेणं हे या ठिकाणी आवश्यकच आहे. बघा शिपायासाठी बघा 30 पैकी 11 गुण या ठिकाणी घेणं हे आपला आवश्यकच आहे. लिपिकसाठी बघा विद्यार्थी मित्रांनो, 40 पैकी आपल्याला 14 गुण या ठिकाणी घेणं आपल्या ठिकाणी आवश्यकच आहे. बघा खाली काय सांगितलंय, या ठिकाणी हेच उमेदवार या ठिकाणी नॉर्मलायझेशन यासाठी या ठिकाणी पात्र असू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, यापेक्षा जर तुम्हाला कमी मार्क असतील तर तुम्ही या ठिकाणी नॉर्मलायझेशन या पद्धतीमध्ये या ठिकाणी तुम्ही बसणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, 35% या ठिकाणी गुण हे आवश्यकच असतात नॉर्मलायझेशन या पद्धतीमध्ये बसण्यासाठी. बघा समोर काय सांगितलंय, नॉर्मलायझेशन या पद्धतीमध्ये ज्यांची या ठिकाणी ऑनलाईन एक्झाम शिफ्ट या ठिकाणी खूप जास्त अवघड होती त्यांची या ठिकाणी 5 ते 6 मार्क वाढण्याची या ठिकाणी दाट शक्यता आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, नॉर्मलायझेशन या पद्धतीमध्ये ज्यांची या ठिकाणी ऑनलाईन शिफ्ट एक्झाम या ठिकाणी खूप जास्त अवघड होती त्यांचे 5 ते 6 मार्क या ठिकाणी वाढण्याची शक्यता आहे. समजा जर तुम्हाला 14 मार्क असतील तर तुम्हाला या ठिकाणी 19 ते 20 मार्कापर्यंत या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता. बघा खाली काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो, किती मार्कवाले या ठिकाणी सुरक्षित विद्यार्थी मित्रांनो किती मार्कवाले या ठिकाणी सुरक्षित असू शकतात. बघा शिपाईसाठी 15+ या ठिकाणी हे मार्क या ठिकाणी सुरक्षित आहेत आणि लिपिकसाठी बघा 20+ या ठिकाणी मार्क हे सुरक्षित मार्क आहेत. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा सर्वांच्या या ठिकाणी अवघड गेलेल्या आहेत, या ठिकाणी सर्वांना कमी मार्क आहेत, त्यानुसार 15+ शिपाईवाले या ठिकाणी सुरक्षित आहेत आणि 20+ हे मार्क या ठिकाणी लिपिकसाठी या ठिकाणी सुरक्षित आहेत. बघा समोर काय सांगितलंय, जिल्हा न्यायालय भरतीमध्ये 1:7 या प्रमाणामध्ये विद्यार्थी निवडायचे आहेत, त्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांना या ठिकाणी संधी मिळणार आहे. बघा जिल्हा न्यायालय भरतीमध्ये 1:7 या प्रमाणामध्ये विद्यार्थी निवडायचे आहेत, त्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांना या ठिकाणी संधी मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनाच मार्क कमी आहेत, त्यामुळे कोणीही हताश व्हायचं नाही, सर्वांनी या ठिकाणी पुढील तयारी करायचीच आहे.
बघा समोर काय सांगितलंय, शिपाई पदासाठी ज्यांना 15+ या ठिकाणी मार्क असेल, बघा शिपाईसाठी 15+ जर मार्क असतील तर त्यांनी स्वच्छता चाचणी असेल, चाफल्य चाचणी असेल, त्यांनी याची तयारी करायची. बघा ज्यांना कोणाला शिपाईसाठी 15+ या ठिकाणी मार्क असतील त्यांनी स्वच्छता चाचणी असेल, चाफल्य चाचणी असेल, त्यांनी या ठिकाणी तयारी करायची आहे. बघा समोर काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो, लिपिक पदासाठी बघा ज्यांना 20+ या ठिकाणी मार्क असतील त्यांनी या ठिकाणी टायपिंगच्या या ठिकाणी तयारी करायची आहे. ज्यांना कोणाला लिपिकसाठी या ठिकाणी 20+ या ठिकाणी मार्क असेल त्यांनी टायपिंगच्या या ठिकाणी तयारी करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या ठिकाणी एकाच साथ या प्रमाणामध्ये विद्यार्थी निवडायचे असल्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांना या ठिकाणी संधी मिळणार आहे, त्यामुळे त्यांनी सर्वांनी या ठिकाणी तयारी करायचीच आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना या ठिकाणी संधी मिळणार असल्यामुळे त्यामुळे आपण टायपिंगमध्ये या ठिकाणी बाहेर पडू नये, त्यामुळे आताच्या ठिकाणी तुम्ही तयारी करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे, कारण तुमचं एक लाईक आम्हाला या ठिकाणी खूप जास्त मोटिवेशन देत असल्यामुळे सर्वांनी एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याकडे महाराष्ट्र पोलीस भरती या ठिकाणी 17,000 पदाची या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस भरती आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठी लागणारे 15,000 प्रश्न आपल्याकडे या ठिकाणी एक आपल्याकडे PDF आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये आपण 15,000 प्रश्न आपण त्यामध्ये टाकलेले आहे, त्यामुळे तुम्हाला एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळतील विद्यार्थी मित्रांनो, आणि अतिसंभाव्य प्रश्न पण मिळतील आणि मागे झालेले सर्व प्रश्न आपण त्यामध्ये टाकलेले आहेत. हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. ज्यांना कोणाला महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी हे प्रश्न पाहिजे असतील त्यांनी 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 149 फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते घेऊ शकता. त्यामधले प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत, त्याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. त्यासोबत तुम्हाला या ठिकाणी अतिसंभाव्य दुसऱ्या काय PDF असतील, नोट्स असतील, तुम्हाला या ठिकाणी मोफत दिल्या जातील. त्यामुळे ते सर्वांनीच प्रश्न घ्यायचे आहेत विद्यार्थी मित्रांनो, त्याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.